गुरुचरित्र भाग दोन. Shree Narasimha Saraswati यांचा संन्यास आणि आध्यात्मिक प्रवास. संन्यास दीक्षा. नृसिंह सरस्वतींनी लहान वयातच घर सोडले. त्यांनी काशी येथे जाऊन संन्यास घेतला. त्यांचे संन्यास नाव होते Shree Narasimha Saraswati. संन्यास घेतल्यानंतर त्यांनी जीवनाचा उद्देश भक्तांना मार्गदर्शन करणे, वेदधर्म प्रसार करणे आणि साधू संतांना आधार देणे असा ठेवला. त्यांच्या प्रवासाची सुरुवात. संन्यासानंतर त्यांनी भारतभर तीर्थयात्रा केली. त्यांनी काशी, प्रयाग, गंगा, गोदावरी, गोरखपूर, औदुंबर या पवित्र स्थळी वास्तव्य केले. अनेक ठिकाणी त्यांनी चमत्कार, उपदेश आणि धर्मसंवर्धन केलं. Shree Narasimha Saraswati यांनी भक्तांना केलेले काही उपदेश. गुरु हेच सर्वस्व आहेत. अर्थ आणि स्पष्टीकरण. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे अंधारात अडकलेल्या शिष्याला ज्ञानाचा प्रकाश दाखवणारा, जो गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश, अशा ज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतो तोच खरा गुरु. गुरु हे सर्वस्व आहेत याचा अर्थ असा की जीवनात काहीही मिळवायचं असेल, आत्मिक शांती हवी असेल, मोक्ष किंवा ईश्वर प्राप्ती करायची असेल तर गुरुशिवाय शक्य नाही. गुरु हा एक असा दुवा असतो जो माणसाला ईश्वराशी जोडतो. माता पित्याने शरीर दिलं, पण गुरु सच्चा ज्ञानाचा जन्म घडवतो. गुरुचे शब्द, आशीर्वाद आणि मार्गदर्शन माणसाचं भाग्यही बदलू शकतं. उपदेश दुसरा. गुरुभक्ती केल्यास सर्व पापे नष्ट होतात. अर्थ व स्पष्टीकरण. गुरुभक्ती म्हणजे मन, शरीर आणि आत्म्याने गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवणे. जेव्हा आपण गुरुवर संपूर्ण प्रेम, विश्वास आणि समर्पणाने भक्ती करतो, तेव्हा आपल्या मनातील अज्ञान, अहंकार, वाईट सवयी आणि पाप हळूवार दूर होऊ लागतात. गुरुची कृपा म्हणजेच परमेश्वराची कृपा. गुरुभक्ती का प्रभावी आहे? गुरु आपल्या मनातली वाईट प्रवृत्ती, संशय, लोभ, राग, मोह यावर विजय मिळवण्यास मदत करतो. गुरुचे स्मरण, त्यांच्या आज्ञेचे पालन आणि त्यांच्या शिकवणीप्रमाणे जगणे हेच खरं पुन्हा पुन्हा स्नान केल्यासारखं पावन करणं आहे.
त्यामुळे पूर्वजन्मीचे व सध्याचे पाप देखील नष्ट होतात. उपदेश तिसरा, सद्गुरूंच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवा. अर्थ आणि स्पष्टीकरण. सद्गुरू म्हणजे असा गुरु जो सत्य, धर्म आणि आत्मकल्याणाचा मार्ग दाखवतो. सद्गुरू जे बोलतात ते फक्त शब्द नसतात, ते अनुभव, सत्य आणि कृपेचे स्रोत असतात. म्हणूनच त्यांच्या प्रत्येक वचनावर पूर्ण विश्वास ठेवणे आवश्यक आहे, मग ते आपल्याला समजलेले किंवा नाही. विश्वास का ठेवावा? गुरुचे वचन आधी समजत नाही, पण त्यांचे फळ नंतर मिळते. जेव्हा आपण शंका न करता गुरुच्या सांगण्यावर चालतो, तेव्हा गुरु आपल्याला अडथळ्यांमधून काढून घेतात. त्यांचे वचन हे ईश्वराचे वचन मानावे. उपदेश चौथा, गृहस्थाश्रमात राहून मोक्ष मिळू शकतो जर मन शुद्ध असेल. अर्थ व स्पष्टीकरण. गृहस्थाश्रम म्हणजे संसार, कुटुंब, जबाबदाऱ्यांनी भरलेले आयुष्य. अनेक लोक असा समज करतात की मोक्ष, ईश्वर प्राप्ती फक्त संन्यासी, साधू किंवा जंगलात रा राहणाऱ्यांनाच मिळतो. पण हे वाक्य सांगतं की मोक्ष फक्त संन्यास घेऊन मिळतो असं नाही. आपण संसारात राहून सुद्धा मोक्ष मिळवू शकतो. कसे शक्य आहे? जर आपण आपल्या कुटुंबातील जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडल्या, स्वच्छ मन, निस्वार्थी सेवा, नामस्मरण आणि सच्ची भक्ती केली, अहंकार, लोभ, राग, मोह या भावनांपासून दूर राहिलं, तर आपलं मन शुद्ध होतं आणि अशा शुद्ध मनाच्या व्यक्तीलाही मोक्ष मिळू शकतो. श्री नृसिंह सरस्वतींचा पहिला चमत्कार, वृद्ध ब्राह्मणाला नवा जीवनसाथी. एका गावात एक वृद्ध ब्राह्मण राहत होता. तो फारच दुःखी होता, कारण त्याची पहिली पत्नी मृत्युमुखी पडली होती आणि त्याला कोणतीही संतती नव्हती. त्याला एकटेपणा जाणवत होता आणि तो नेहमी विचार करत असे, माझ्या जीवनाचा काही उपयोग राहिला नाही. तो ब्राह्मण श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या दर्शनाला गेला. त्याने आपली व्यथा सांगितली. महाराज, मी एकटा आहे, संतान नाही, जीवन निरर्थक वाटतंय. त्यावर श्री नृसिंह सरस्वती म्हणाले, संकट कितीही मोठे असले तरी गुरुकृपेने सर्व काही शक्य आहे. तुझं भाग्य बदलू शकतं.
चमत्कार असा झाला, गुरूंच्या आशीर्वादाने त्या वृद्ध ब्राह्मणाला योग्य आणि गुणी अशी दुसरी पत्नी लाभली. नवीन संसार सुरू झाला आणि काही काळात त्याला एक पुत्र झाला. त्याच्या आयुष्यातील एकटेपणा, दुःख आणि निराशा सगळं नाहीसं झालं. या कथेतून बोध: गुरूंवर श्रद्धा ठेवा, ते अशक्यही शक्य करून दाखवतात. वय, काळ, संकट काहीही असो, गुरुकृपेने जीवन पुन्हा फुलू शकतं. श्री नृसिंह सरस्वतींचा दुसरा चमत्कार, एका शापित स्त्रीला पुत्रप्राप्ती. एका गावात एक स्त्री आणि तिचा पती राहत होते. ते दो दोघंही अत्यंत भक्त होते, पण त्यांना अनेक वर्ष मूल होत नव्हतं. सगळ्या देवतांची पूजा केली, व्रत केले, औषधे घेतली, पण काही उपयोग झाला नाही. लोकांनी सांगितलं की तुझ्यावर कोणीतरी पूर्वजन्माचा शाप आहे, त्यामुळे तुला मूल नाही मिळत. ती स्त्री खूप दुःखी झाली, पण तरीही तिने गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केली. एके दिवशी ती श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणी आली आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, महाराज, मी शापित आहे. मला मातृत्व मिळेल का? का माझं संपूर्ण जीवन असंच रिकामं जाईल? त्यावर स्वामी महाराज उत्तर देतात, बेटा, गुरूंचं कृपावाक्य शापालाही बदलू शकतं. तुझं मन शुद्ध आहे, तुझी भक्ती खरी आहे, तुझला पुत्र होईल. काही महिन्यांतच त्या स्त्रीला गर्भधारण झाले आणि कालांतराने तिने एक सुंदर तेजस्वी पुत्राला जन्म दिला. गावातल्या लोकांनी हे पाहून आश्चर्यचकित झाले, कारण तिच्यावर शाप होता, तिला पुत्रप्राप्ती झाली. या कथेतून बोध: गुरुकृपा शापालाही नष्ट करू शकते. भक्ती आणि श्रद्धेने गुरूंच्या चरणी शरण गेलं तर अशक्य गोष्टही शक्य होते. गुरुचरित्र वाचन हे केवळ वाचन नाही, ते चैतन्य आहे. श्री नृसिंह सरस्वती यांचा तिसरा चमत्कार, त्यांच्या नामस्मरणाने रोग, दुःख आणि संकट दूर झाली. त्यांच्या म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराज किंवा स्वामी समर्थ. नामस्मरण म्हणजे त्यांचं नाव श्रद्धेने, प्रेमाने आणि एकाग्रतेने घेणं. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव, दत्तात्रय इत्यादी. या नामस्मरणामुळे भक्तांच्या जीवनातील शारीरिक आजार, मानसिक वेदना, संसारातील संकट आणि भीती दूर झाली. भक्तांचा अनुभव: एखाद्याला असाध्य रोग होता. डॉक्टरांनी नाउमेद केली, पण त्या भक्ताने फक्त श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण केलं आणि चमत्कारिक बरे वाटू लागले.
कोणीतरी आर्थिक संकटात होता, दररोज गुरूंचं नाम घेत आणि अचानक नवे मार्ग उघडले. काहींना मानसिक अशांती, नैराश्य होतं, पण सततचं नाम घेऊन मन शांत, सकारात्मक झालं. कारण नामातच शक्ती आहे. नाम हे गुरूंचं जिवंत स्वरूप आहे, जणू ते आपल्या जवळच आहे. जेव्हा आपण सतत नाम घेतो तेव्हा आपण त्यांच्या कृपाशक्तीला स्वतःकडे आकर्षित करतो. निष्कर्ष: संकट कितीही मोठं असो, रोग कितीही कठीण असो, गुरूंच्या नामस्मरणाने सर्व काही हलकं होतं. म्हणूनच म्हणतात, नाम जपा, नामावर श्रद्धा ठेवा, बाकी सर्व गुरु पाहतील. आत्ता आपला श्री गुरुचरित्राचा दुसरा भाग संपलेला आहे. तिसरा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ.